कैलासवासी गणपतराव किसन शेळके पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायणकार कबीर महाराज आतार यांचे कीर्तन संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये बिरोबा वस्ती विभागात कैलासवासी गणपतराव किसन शेळके पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मुस्लिम समाजातील असून सुद्धा हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई झी टॉकीज गाजलेले पाच राज्यात राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते हरिभक्त परायणकार कबीर महाराज आतार यांचे कीर्तन आज 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत संपन्न झाले.
5 वर्ष निदान बाप जगत असला पुढे. हे तुम्हाला सगळं रियालिटी सांगतो, अजिबात दोटाण सांगत नाही. जगाच्या पाठीवर वेगळे बाप आहे व्यक्तिमत्व. एकदा गेली की गेलीच माणसं. हे 2 मिनिटं वाढून घेतलीत, माझ्या बी टाचा दुखतात. मी रात्रभर प्रवास केलेला आहे. मला काही ओव्हर टाइम केल्यावर लय पैसे नाही मिळणार वाढून. पण मला असं वाटतं याच्यातून नाही नाही आई, आता फक्त तुमच्या डोळ्यात पाणी नाही, हे बापाच्या डोळ्यात पाणी आहे. त्यांना रडता येतो, कोण म्हणलं रडता येत नाही? बाप साठवित अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी.
कार्यक्रमास राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, सचिन शेळके पाटील, मार्केट कमिटीचे सभापती रमेश शेळके पाटील, लक्ष्मणराव शेळके पाटील, इंजिनियर नंदकुमार खताळ, राजेंद्र शेळके पाटील, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, लोणंद प्रसादिक भजनी मंडळ सागर शेळके पाटील यांनी आभार मानले.
तुम्हाला माहिती का बापाचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर आहे? तर त्याच्या मुलींवर आहे. सगळ्यात जास्त प्रेम. आणि ज्याचं घर भाग्यवान आहे ना त्याच्या घरात मुली दिल्यात बरं का त्या परमेश्वर मुली दिल्यात. मला बी दोन लिखित लक्ष नाही का मला काय सांगायचं. आणि दोन्ही समान आहेत, मुलगी आणि मुलगा दोन्ही समान आहे. मला काय सांगायचं लक्ष नाही का?
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.
लई प्रेम आहे बापाचं. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी.
माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
मुलींना बाप आठवत असेल आज आल्यानंतर जो जीव लावत असेल ना, प्रेम देत असेल ना, गेले ना ते सगळे कोपऱ्यात शिल्लक नाही राहिले, शांत झालाय.
पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
मी खरंच असे अहो मोठे मोठे बंगले बघितले जालिंदर बाबा, लई मोठी मोठी घरे बघितली. पोरग एकटं जाऊन बसला असं उशाला. त्याला म्हणून काय झालं बाबा तुम्हाला? अहो बाप जिवंत होता तो रुपया नव्हता जवळ, आणि बाप गेल्यावर लई अकाउंटला पैसे क्रेडिट झाले. घरे त्याला कधी नवीन कपडे आणायचा विचार केला पण मला जमलं नाही. पण खरं सांगू का, मला असं वाटतं तो गेल्यानंतर मी त्याची आठवण करा तरी तुम्हाला पुण्य येईल. काहीच नाही, ज्याच्या डोळ्यात आईबापासाठी पाणी आहे ना त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही. आता छावा चित्रपट सुरू आहे बघा, तुम्हाला माहिती का या चित्रपटाचं गमक काय? 2च मिनिटं घेतो सेवेला पूर्ण विराम देतो. बापच आहे याच्यात. किंवा धर्मवीर शंभूराजांच्या जीवनातलं सगळ्यात मोठं गमक काय? शंभूराजांना पकडून दिलं आपल्या माणसांनी. सगळ्यात मोठं दुःख होतं, गणोजी शिर्केने फितुरी केली. पण वढत नेल्यानंतर कवी कलशाने विचारलं, शंभूराजे का रडायला येतोय? शंभूराजे सांगतात,
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली महाराज, महाराज.
जगद्गुरु तुकाराम
घेऊन जाताना ती म्हणली तसं नव्हतं महाराज, तुम्हाला तरी कळायला पाहिजे. आता हे तांदूळ दिलेत ना, ह्याचा घरी जाऊन भात करील आणि पहिला घास तोंडात घालीन ना, आणि मग म्हातारीची आठवण येईल. आणि ज्या दिवशी आई जाईल ना त्या दिवशी वानवळ देणारी व्यक्ती घरात शिल्लक राहिली नसल. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रती. एक वाक्य बोलता आईवर. त्या आजूबाजूच्या सगळ्या गाड्या आहेत ना तोरांनो, या मॅन्युफॅक्चर कंपनीने केल्या. याचं फायरिंग कमी जास्त झालं ना कदाचित मेकॅनिकल इंजिनियरला कळणार नाही, पण घरासमोरून किती बी गाड्या जाऊ द्या, गाडीच्या आवाजावरून आपल्या पोराची गाडी ओळखणारी इंजिनियर म्हणजे आई आहे. या जगाच्या पाठीवर कोणीच नाही ओळखू शकत. तिला माहिती आहे बरोबर पोराची गाडी आली. अहो एवढं काय मी आत्ता रिसेंटली बघितलं, गाडी लॉक केली तरी म्हातारीला कळते पोरगा आले. बरं सेम लॉक वाजणाऱ्या सगळ्या गाड्या असतात, नाही नाही काय सेन्स दिला तिला कोणाच ठाऊक. पण बिचाऱ्यांनी एवढं प्रेम केलं आणि तुमच्यामुळे हे राहिलं ना यांचं प्रेम झाकलं गेलं. ते दिसलाच नाही हो कुणाला प्रेम करताना. कोपऱ्यात बसला हो म्हातारी एकटं. सगळ्यांनी नवीन दिवाळीला कपडे घातले, त्याच्या पोराला कपडेच नव्हते. या शेळके परिवाराने आठवा, त्यांच्या आधीचे दिवस लय प्रतिकूल होते, लय संघर्ष केला असेल वडिलांनी यांच्या, लय संघर्षातून आज वास्तू उभी असेल. काहीच नव्हतं, अंगावर फाटके कपडे होते, पण बापाच्या हृदयात मात्र संघर्ष होता. म्हातारी म्हणते का रडता हो तुम्ही? ते म्हणतं काय नाही, कालपासून पोरग मागं लागले नवीन कपडे आणायला. मी एका कुणाचा बाप नाही सांगत, इथं प्रत्येकाने आठवा त्यांचा बाप असाच होता आणि असाच आहे. आधीचे दिवस आठवा ना गड्या, इथं 72च्या दुष्काळातली माणसं बसलेत, गाम्याला उराव घेऊन अशी गाम्याली टाकायची. एवढं सोपं होतं का जीवन? हृदय भरून आलं त्याचं, अंतकरण दाटून आलं. हे म्हातारीला म्हणतं अगं बघ सगळ्यांनी नवीन कपडे घातलेत, पोरग कालपासून म्हणते नवीन ड्रेस आणायचा आहे, पैसा नाही ग रुपया खिशात. पण खरं सांगू का, घर बाह्यकान मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडापिसा एका एका पैशासाठी, एका एका पैशासाठी वेडापिसा झाला. सावकाराचे उमरेचे जावले, सगळ्यांना कपडे दिले. म्हातारीला खंत कळली बरं का, आयुष्यात सहचारणी लय महत्वाची. म्हातारीला कळलं, कुणालाच कळलं नाही, म्हातारीला कळलं म्हाताऱ्याचं दुःख काय. एकटं बसलो तो कोपऱ्यात. म्हातारी म्हणली का हो सगळ्यांना कपडे आणले, मला बी नवीन साडी आणली, पण तुम्हाला ड्रेस नाही आणला का हो? काय म्हणतो माहितीये का, माझ्या मापाचे कपडेच नव्हते बाजारात. खरं सांगू का, त्याच्या मापाचे कपडे होते बरं काही, पण त्यांनी स्वतःला ड्रेस आणला असताना घरातला एक व्यक्ती वंचित राहिला असता. म्हणून त्याग या शब्दाचा अर्थ म्हणजे बाप आहे. या जगाच्या पाठीवर असा त्याग कोणी केला नाही, नाहीच केला कोणी आजपर्यंत त्याग. हृदय भरून आलं, त्यांनी नाही स्वतःला कपडे आणली गड्या. म्हणून ते म्हणलं मी अशी पोरं बसते, फटाकडे श्रीमंताच्या पोरांनी वाजवली, फुसके निघाले फटाकडे वाजवाय गेलो आम्ही. म्हाताऱ्याला खाडकन एक टाकली आमच्या, लय राग आला आम्हाला.
तुम्हाला घेता घेऊन देता येत नाही म्हणून केलं तसं, पण त्यांनी आणली ना नवीन कपडे. ज्या दिवशी पोरांनी दिवाळीला नवीन कपडे घातले ना, म्हातारी एकटा अंधारात रडत होतं. म्हातारी म्हणते का रडता आता? ते म्हणते काय नाही, सगळ्यांच्या पोरांसारखी आता माझी पोरं वैभवात दिसतात. बास आता आणि शिंपीने पावलो विसावा आणि खुंटली या धावा तृष्णेच्या. आता मला असं वाटतं माझ्या पोरांचं जर कल्याण झालं असेल ना, अजून एक सांगू का शेळके पाटील तुम्हाला, मला आजपर्यंतचा अनुभव आहे, चांगले दिवस आल्यावर माणसं निघून जातात. चांगले दिवस असतील ना बाबांच्या, आता जिथल्या तिथं सगळं सेट केलं असेल, आयुष्यभर कष्ट केलं, परमेश्वराने त्याचं फळ हातात ठेवलं होतं. आता उपभोगायचे दिवस होते आणि माणसं निघून गेली. असे कित्येक जणांच्या जीवनात हे अनुभव आहेत. मोठे मोठे बंगले उभे राहिले, पण बंगल्यांचा उपभोग करायला माईबापच नाही शिल्लक राहिले. लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचे. काही काही पोरं अमेरिकेत आहेत, अमेरिकेत 10 लाख महिन्याला कमावतात, तिकडून फोन करतात. म्हातारं काय म्हणते माहिती का, 10 लाख पगार आहे माझ्या पोराला. म्हातारी म्हणते मग डोळ्यात कशाला पाणी आले? ते म्हणलं काय नाही, त्याला म्हणा तिकीट बुक करून ये ना जरा, एकदा मिठी मारून घे. पोरगा आलंच नाही शेवटी, जुरून जुरून म्हातारं मेलं. खरं सांगू का, त्याची इच्छा होती पोरांना एकदा मिठी मारायची. माय आणि नंतर बाप. संतच म्हणले धन्य माता आणि नंतर पिता. आधी काय सांगितलं? आधी आई सांगितली, नंतर बाप सांगितला. बरं असंच झालं, सोर नका देऊ. असंच झालं. मग आईने प्रेम केलं आणि बापाने प्रेम केलं नाही का? मग आई म्हणते हे पोरा इकडे जाऊ नको पावायला, नाही तर बाप हाणीन बरं का तुझा, लय खतरनाक आहे बाप, खतरनाकच बरं का. आमचंही म्हातारं तसं त्याच्या भयानक, आणि बापाला घाबरलंच पाहिजे. अभ्यासाला बस नाही तर बाप मारीन. आम्ही सगळी पोरे तिथं बसते आणि माझ्या वयाच्या सगळ्यांना सांगा, विचारा तुम्ही, बापाच्या गाडीचा आवाज आल्यावर लगेच पुस्तकं उघडून बसायची. ज्याचा बाप गेलाय ना गड्या त्याला दुःख विचारा आयुष्यातलं काय, परत म्हातारा नाही येत मातीतलं, नाही येत. लई प्रयत्न केला तरी मिठी मारायला नाही येत. मला वाटतं एकदा चिरा पडलेला पाय त्याचा आपण हातात घेतला पाहिजे बरं का. जायच्या आधी एकदा मिठी मारली पाहिजे. चुका घडल्या असतील त्याच्याकडून कधी आपल्याकडून, पण खऱ्या अर्थाने ही रक्ताची नाती आहेत, त्याच्यामुळे आपण सृष्टी बघितली आहे. ऐका ऐका आई, आईचं काळीज इतकं हळवं आहे ना, तुम्ही लई गोंजरलो आम्हाला, पण तुमच्यामुळे बिचारा बापच पडद्याआड उभा राहिला. पडद्याच्या समोरचे कलाकार म्हणजे आई आहे आणि पडद्याच्या आडचा कलाकार म्हणजे बाप आहे. त्याचं प्रेम आतापर्यंत कुणाला दिसतं नाही. पण खरं सांगू का, तुमच्यापेक्षा जास्त बापाला रडता येतं. बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. हे त्याची पहाडाची छाती, त्याचं हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. नाही रडताना बघितलं त्याला. बरं अशी बी मुलं तिथं पहिले श्रीमंताची पोरं फटाकडे वाजवायची, आता परिस्थिती बदलली बरं का. पहिले छपराची घरं होती, आता बंगले बांधले पोरांनी. सॅल्यूट आहे त्या सगळ्या पोरांना, खरंच त्या सगळ्या पोरांना सॅल्यूट आहे ज्यांनी करून दाखवलं करतो तो. या कीर्तनातून मला असतं 4-5 पोरं जरी तयार झाली ना, काहीतरी त्यांच्या डोक्यात गणित घुसताना तरी बाद झालं.
काय होतं माहिती का, हे तारुण्य फार महत्वाचं आहे. हे जर तारुण्य आपण वेगळ्या विषयात घालवलं तर खऱ्या अर्थानं मग काळ संपून गेला. पण जर कर्तृत्व सिद्ध केलं ना, मग मी तरुणांना खरं सांगेन, बाप जायच्या आधी खरंच त्याला एसीच्या गाडीत बसवा, एक नंबर गाडीत बसवा. लय हिनवलंय ना त्याला, म्हातारीला लय हिनवलंय ना, लय कष्ट केले ना तिने, दोघांनाही घ्यायचं मस्त एक नंबर गाडीत बसवायचं, अख्ख्या गावाला येडा घालून आणायचा. बापाला म्हणायचं ताट मानेने बघ, हे बोलला होता ना तुला, काही नाही म्हणायचं, फक्त बघायचं त्याकडे. तुम्हाला खरं सांगू का तरुणांनो, तुम्ही चांगले राहावे, तुम्ही ऐश्वर्यवान बनावे, हीच फक्त आईबापाची इच्छा आहे, बाकी त्यांना काहीच नाही पाहिजे. असं बी आहे, काही मुलं वेगळी आहेत, माईबाप वेगळी आहेत, याचा अर्थ मुलांचं प्रेम नाही असं नाही बरं का, मुलांचं प्रेम आहे, पण काही नाती टिकवण्यासाठी त्यांना ते निर्णय घ्यावे लागलेत. लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचे. काही मुलं शहरात आहेत, माईबाप खेडेगावात आहेत, पण काळजी मात्र तेवढी घेतात. आई तुमच्या प्रेमाला कमी नाही लेखत बरं का. मी काय सांगितलं, तुमच्या प्रेमामागे यांचं प्रेम दाखलं गेले, म्हणजे तुम्ही किती प्रेम केलं असेल. मी ते दौंडला कीर्तन केलं, ती एक कीर्तनातच लेक उठली चालू कीर्तनातून, माझ्या खिशात चिठ्ठी टाकली. म्हणलो काय झालं बाई? ती म्हणली तेवढ्या चिठ्ठीतली आई सांगा ना महाराज. आता म्हणलो काय लिहिलं कुणास ठाऊक. ती म्हणती वानावळा देणारी आई. इथं बसल्या, इथून मोजल्या ना शेवटपर्यंत आमच्या भगिनी बसल्यात ना, या सगळ्यांची आई वानावळा देणारी. सांगा आहे का नाही? अहो पोरगी आल्यावर तिला काय करून काय नाही असं होतं. लेकरांना घेईन, जवळ घेईन, गोंजरीन, काय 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 करीन, हा बिडीचा पुडाच काय टाकीन, पिशवीत मिठाईचाच बॉक्स काय टाकीन. पोरगी म्हणते आई अरे लय जावई श्रीमंत आहे तुझा, काय कमी आहे तेव्हा त्याला, सगळं जिथल्या तिथे. ती म्हणते नाही, तांदळाची गोण गाडीत टाकते. हे खऱ्या अर्थानं तांदळाची गोण गाडीत टाकते, कांद्याची गोण गाडीत टाकते. आणि एक सांगू का, आता आठवा आहे, असं एक माप टाकलं ना तांदळाचं, हळूच पोराकडे बघती, पोरग काय म्हणते का. पोरग काहीच नसतं म्हणत, उगं तिला भीती असते. आणि तांदळाची गोण टाकते. मी म्हातारीला विचारलं, 80 वर्षाची आजी आणि 60 वर्षाची पोरगी, मला वाटली या बहिणी बहिणीच्याच गरीबर. ती पोरगी म्हणते अहो त्या आईला लय समजून सांगते. म्हणली महाराज पोरीला जाऊ द्या, पण तुम्ही तरी महाराज महाराष्ट्र फिरताय, तुम्हाला कळलं नाही होय. म्हणलं नाही कळलं आई. आई म्हणते तसं नव्हं. अरे म्हणलं आई, म्हणलं जावई लय श्रीमंत आहे, चार चार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना घडवलं हे मात्र खरं आहे की, पण शहाजीराजांचा त्याग हा बी एक बाप आहे. कौशल्या म्हणती माझ्या बाळाला खऱ्या अर्थानं रामाविषयी अंतःकरण दाटून आलं मातेचं, पण माता रडताना सगळ्यांनाच दिसली. म्युझिकचा आवाज कमी ठेवा अजून. पण बाप रडताना मात्र राजा दशरथ हा कोणीच बघितला नाही. तो एक बाप आहे. लक्ष देऊ नाही का सज्जनाहो, त्याचा स्वभाव लई रागीट आहे, लई कडक आहे, पण कसा का असा ना गड्या, तो बाप आहे. ऐका ऐका पोरांनो, ए जरा 5 मिनिटांनी फुलं वाटा, सरका दोघंही बाजूला.
ती गमेल्यात पैसे ना असं सगळी तिकडे बघत बसते आणि राहीन कीर्तन बाजूलाच. लक्ष देणार का? मी लई महत्वाच्या विषयाला स्पर्श करतो. मी बाप नाही पाठ पाठ नाही करून आलो. काय होतं माहिती का? आई सांगणं लई सोपं जातं. तुम्ही केवढं प्रेम केले, तुम्ही हृदयावर लाथा खाल्ल्या आणि स्तनातलं स्तन. शक्यता दाट कमी, येणारच नाही. पण मला असं वाटतं जगाच्या मालकाच्या चरणाजवळ आपण जाऊ. तुकोबारायांनी नामस्मरण केलं आणि तुकोबारायांना घ्यायला जगाचा मालक आला. मग आपल्याला जर देवाच्या चरणाजवळ जायचं असेल तर विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरद हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.